आहा, चकलीचा काय सुरेख रंग आहे बघा. जसा रंग आहे ना त्याप्रमाणे चवीला सुद्धा अप्रतिम झालेली आहे. खमंग खुसखुशीत, तोंडात घालताच विरघळणारी. पंधरा दिवसासाठी बनवलेली होती पण चवीला इतकी अप्रतिम झाली की एक ते दोन दिवसामध्ये ही सगळी चकली संपलेली आहे. त्यामुळे रेसिपी नक्की बघून घ्या. मुलं घरी असली ना की सतत त्यांना काही ना काहीतरी खायला लागत असतं. थोड्या थोड्या वेळाने बाहेरून आले की मम्मा काहीतरी खायला दे ना, मम्मा काहीतरी कुरकुरीत खायला दे, मम्मा काहीतरी चटपटीत खायला दे, किंवा काहीच ऑप्शन नसलं की ते सरळ जातात आणि चिप्सचे पॅकेट्स घेऊन येतात. मग आता असं करण्यापेक्षा थोडीशी मेहनत घेऊन ह्या सुट्टीमध्ये मुलांना काहीतरी चमचमीत, कुरकुरीत आणि क्रिस्पी करून खायला देऊया. त्यामुळे ही सिरीज सुरू केलेली आहे मुलांचा सुट्टीतला खाऊ म्हणून. तर आजच्या सिरीजमध्ये आपण बघूया अगदी तीन वस्तू वापरून बनवलेली चटपटीत आणि मस्त कुरकुरीत अशी चकली. रेसिपी खूप मस्त आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर सगळ्यात आधी काय करायचं, एक वाटी चणा डाळ, भाजलेली जी चणा डाळ असते ना ती जी आपण चिवड्यामध्ये वापरतो ती मिक्सरच्या भांड्यात घ्या आणि याचं पीठ तयार करून घ्यायचं. तयार पीठ चाळणीवर काढायचं आणि व्यवस्थित याला चाळून घ्यायचं आहे. तर इथे सगळं पीठ जे आहे ते चाळून झालेलं आहे. आता काय करायचं, हे पीठ बाजूला ठेवायचं आणि त्यानंतर दोन उकडलेले बटाटे घ्यायचे. आता इथे बटाटा उकडताना एक छान टीप आहे, ती म्हणजे बटाट्याचे दोन भाग करायचे आणि बटाटा उकडत ठेवायचा. म्हणजे जर बटाटा खराब असेल तर तो वेळीच बाहेर काढला जातो. बटाट्याची साल काढायची आणि बारीक फोडी करून याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. यात अगदी थोडंसं म्हणजे तीन ते चार चमचे पाणी घालायचं, खूप पाणी घालायचं नाही. आणि हा बटाटा जो आहे या मिक्सरमध्ये चांगला असा वाटून घ्यायचा आहे आणि याची पेस्ट तयार करायची. आता इतपत बघा, बटाट्याची जराही कुठे गुठळी फोड राहिली नाही पाहिजे आणि छान अशी पेस्ट तयार झाली पाहिजे. त्यानंतर दोन वाट्या आपल्याला तांदळाचं पीठ लागणार आहे. तर वाटीमध्ये पीठ घेण्यासाठी बघा अशा प्रकारे घ्यायचं आहे. चमच्याने पीठ वाटीत घ्यायचं आणि ते व्यवस्थित सगळीकडे पसरवायचं. खूप दाबून घट्ट अशी वाटी भरून घ्यायचं नाही. अशा प्रकारे पीठ घेतल्यामुळे ते एकसारखं घेतलं जातं. त्यानंतर आवडीप्रमाणे तिखट मी दोन चमचे लाल मालवणी मसाला, हळद, चवीपुरतं मीठ आणि चार चमचे सफेद तीळ घातलेले आहेत. सगळे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर इथे चार चमचे मी बटर घेतलेलं आहे. आता हे बटर अगदी व्यवस्थित कुस्करून असं छान असं पिठाला लावून घ्यायचं. बघा, जरी इन्स्टंट पदार्थ असला ना तरी काही गोष्टी आपल्याला पाळाव्याच लागतात. हे जर बटर आपण व्यवस्थित अशा प्रकारे सगळीकडे पिठाला लावलं ना असं घट्ट गोळा होईपर्यंत, तरच आपल्या चकलीला मस्त असा क्रिस्पीनेस, कुरकुरीतपणा येणार आहे. आता सगळं साहित्य मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण जी बटाट्याची पेस्ट तयार करून घेतलेली होती ती पेस्ट यामध्ये घालायची आणि या पेस्टमध्येच आपल्याला हे पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. इथे लागलं तर थोडंसं तुम्ही पाणी वापरू शकता. तर सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि एका एका बाजूने या पिठाचा असा मऊसूद गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर बघा, पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे, अगदी मऊसूद मळून झालेलं आहे. पंधरा ते वीस मिनिट आपल्याला हे पीठ असंच झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर छोटासा पिठाचा गोळा घ्यायचा, व्यवस्थित नीट मळून घ्यायचा पुन्हा.
आणि मग काय करायचं, आपला चकलीचा साचा काढायचा आणि चकलीच्या साच्याला सगळीकडे तेल लावायचं आणि हा मळलेला पिठाचा गोळा यामध्ये घालायचा आणि मस्त चकली व्यवस्थित गाळून घ्यायची आहे तेलामध्ये. स्लो टू मीडियम गॅस ठेवायचा. सुरुवातीला तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर स्लो टू मीडियम गॅसवर आपल्याला ही छ चकली जी आहे ती खमंग खुसखुशीत तळून घ्यायची आहे. आता ह्या चकलीचा आकार जसा तुम्हाला हवा त्याप्रमाणे करू शकता. इथे तुकडा चकली करायची असेल तर तेही करू शकता, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही करू शकता. तर व्यवस्थित पीठ मळले असल्यामुळे बघा चकली अगदी सरसर करून खाली येते, अजिबात हाताला त्रास होत नाही. आता चकली भाजण्यासाठी एक टीप आहे, ती म्हणजे चकली तेलात सोडल्यानंतर लगेचच परतायचे नाही. थोडे बुडबुडे शांत झाले की मग चकलीला परतवून घ्यायचं आणि मग दुसऱ्या साईडला भाजून घ्यायचं. दोन्ही साईडची चकली व्यवस्थित खमंग खुसखुशीत भाजलेली आहे. आहा, काय मस्त रंग आलेला आहे बघा, अप्रतिम रंग, चवीला पण अप्रतिम झालेली आहे. मुलांना, लहानांना काय मोठ्यांना सुद्धा आवडेल, अगदी खुसखुशीत झालेली आहे. त्यामुळे चकलीची रेसिपी जी आहे ती तुम्ही नक्की करून बघा, मुलांसहित तुम्हाला नक्की आवडेल. तर रेसिपी करून बघा आणि कशी झालेली आहे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि जर तुम्हाला अजून काही सजेस्ट करायचे असेल आपल्याला सुट्टीसाठी रेसिपीज, तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि ही रेसिपी आहे चकलीची, ती नक्की ट्राय करून बघा. तेलकट होत नाही. तुम्हाला आता मी तोडूनसुद्धा दाखवते बघा, चकली अजिबात तेलकटसुद्धा होत नाही. हाताला कुठे तेल लागलेलं आहे का बघा, मस्त कुरकुरीत झालेली आहे, क्रिस्पी झालेली आहे. मी इथे सांगते तुम्हाला पंधरा ते वीस दिवस ही चकली आरामात टिकेल, पण आमच्याकडे तर एका दिवसात ही चकली संपलेली आहे. रेसिपी ट्राय करून बघा. तर मग कमी साहित्यातली आजची चकलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि मुलांना सुट्टीतला खाऊ म्हणून अजून आपण काय देऊ शकतो हे जर तुम्हाला सजेस्ट करायचं असेल तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि मग अशा छान छान रेसिपीजसाठी तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला एक छोटी बेल असते ती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे अशा नवनवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आपण भेटूया नवीन रेसिपीसहित नवीन भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.